नमस्कार, मी सविता. तर Saus Kitchen ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी एका खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा धने घेतले, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि पाव चमचा जिरे घेतलेले आहे. तर आपल्याला आता हे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. तर याच्यामुळे आपल्या भाजीला खूप छान चव येणार आहे. तर आता इथे मी तव्यावर शेंगदाणे टाकत आहे. एक वाटीला थोडी कमी शेंगदाणे घेतलेले आहे. ते मंद आचेवर भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजल्याने ते आतूनही व्यवस्थित भाजले जातात. इथे मी थोडे फुटाणे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून तेही आपण भाजून घ्यायचे. फुटाणे नसेल तर चणा डाळ घ्या किंवा डाळ्या घेतल्या तरीही चालेल. तर आता आपण इथे खोबरं टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्येच लसूण टाकायचा, थोडंसं आलं टाकायचं आणि आता हे पण आपण व्यवस्थित असं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे हे खोबरं, लसूण, आलं भाजून घेतलेलं आहे. आता ते तव्यावरून काढून घेऊ. आता आधी आपण शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. तो एक प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला आलं, लसूण, खोबरं आणि आपण जे फुटाणे तळलेले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि पाणी न टाकता याला आपल्याला वाटायचं आहे. तर ह्या प्रकारे मी कोरडं वाटून घेतलेला आहे. आता आपण हे पण शेंगदाण्याचं कूट असलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये आपण जे धने, जिरे आणि बडीशेप बारीक केलेली होती ती टाकून घ्यायची. गरजेनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची. इथे मी एक चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि थोडी कोथिंबीर टाकायची. जर तुम्हाला झणझणीत हवा असेल तर तुम्ही अजून अर्धा चमचा मसाला टाकू शकता. तर इथे मी वांगे मिठाच्या पाण्यामध्ये कापून ठेवलेले होते, तर त्याला ह्या प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. तर सर्वच वांगे ह्या पद्धतीने कट केलेले आहे. तर आता याच्यामध्ये आपण खोबरं आणि शेंगदाण्याचा जो कूट आहे तो मसाला भरून घेऊ आणि अशा प्रकारे व्यवस्थित असं मसाला दाबून भरायचा. तर ह्या प्रकारे मी सर्वच वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. तर आता कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जो आपण मसाला भरलेला आहे ते वांगे टाकायचे आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर वांगे टाकून दिले की आपण ते एक ते दोन मिनिटांसाठी असे परतवून घ्यायचे आहे. तर मी दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम करायला ठेवलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि आता इथे आपण काश्मीरी लाल मसाला टाकून घेऊ. याने भाजीला छान तरी पण येईल आणि हा मसाला तिखट नसतो, याने फक्त कलरच येतो भाजीला. तर हा मसाला पण आता आपण एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता इथे आपल्याला जो मसाला उरलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर हे पण आपल्याला व्यवस्थित असं पुन्हा एक ते दोन मिनिटांकरता परतवायचं आहे.
तर ही भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशासोबतही खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. तर आता इथे आपल्याला जे आपण गॅसवर पाणी ठेवलेलं होतं गरम करायला ते टाकायचं आहे. गरम पाणी शक्यतो वापरा, म्हणजे वांगे पटकन पण शिजतात. तर इथे मी चार जणांना भाजी बनवायची आहे त्या अंदाजाने पाणी टाकलेलं आहे, कारण वांगे शिजायला पण थोडं पाणी लागेल, त्याच्यामुळे मी जास्त पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला झाकण ह्या पद्धतीने ठेवायचं आहे, वाफ जायला जागा राहू द्यायची आहे. आपण शेंगदाण्याचा कूट टाकले असल्यामुळे पूर्ण जर झाकण ठेवलं तर ते उतू जाईल. तर मंद आचेवर मी पंधरा मिनटं हे वांगे शिजवलेले आहे आणि वांगे आपण चेक करूया शिजले की, तर खूप छान वांगं शिजलेलं आहे. तर तुम्ही नक्की अशी भाजी बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.